आणखी एक महत्त्वाची बातमी, सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याचा प्रस्ताव नाही. सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालकांची ही माहिती समोर येते. सिडकोनं जाहीर केलेलं माझं पसंतीचं घर यामध्ये 26,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मात्र या घरांच्या किमती सामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्यानं या किमती कमी करण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन माजी सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिलं होतं.
जे आम्ही लोकांना स्कीम लॉन्च केलेली आहे त्याचे रेट सर्वांना माहिती आहे, त्याचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया सर्वांना माहिती आहे. डोमिसाईल आहे, नवी मुंबईमध्ये आपला घर नसावा आणि EWS साठी जी अट आहे ती अट आहे आणि आमच्या ते जसे आहे तसेच आहे. त्याच्यामध्ये सध्या आम्हाला शासनाकडून कुठलाही आदेश निर्देश प्राप्त नाही.